सर्वांना नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कामत शिंगवे, मौजे कामत शिंगवे, तालुका pathardi, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी जय हिंद फाउंडेशन अहमदनगर यांच्या वतीनं एक मूल एक झाड ही योजना या ठिकाणी त्यांच्यामार्फत देण्यात येत आहे. खरंच खूप सुंदर उपक्रम या ठिकाणी श्रीयुत पालवे साहेब, त्यांची सर्व टीम यांनी या ठिकाणी राबवला आहे. झाडाचं संवर्धन खूप आज काळाची गरज झालेली आहे आणि या बालवयामध्येच या मुलांना जर झाडाचं संवर्धन, त्याचं महत्त्व जर कळालं तर ही भावी पिढी नक्कीच अतिशय चांगली राहील. आणि पुनश्च एकदा या झाडांचं या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या, पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं, ग्रामपंचायत कामत शिंगवे यांच्या वतीनं मी जय हिंद फाउंडेशन यांना खूप खूप धन्यवाद देतो. पुनश्च एकदा त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज कामत शिंगवे या ठिकाणी मराठी शाळेमध्ये आज आमचे जय हिंद फाउंडेशनचे अध्यक्ष पालवे साहेब यांनी आज या ठिकाणी येऊन आपल्या सर्व शाळेतील मुलांना एक विद्यार्थी एक झाड याप्रमाणे आज या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक मुलाला एक झाड असं दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की हे झाड तुम्ही म्हणजे त्याला व्यवस्थित व्यवस्थापन करून ते झाड मोठं केलं पाहिजे, असं त्यांनी त्यांना एक प्रकारचं मार्गदर्शन केलं. आणि जय हिंद फाउंडेशनच्या वतीने खरोखर हा फार मोठा असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे आणि मी आपल्या सर्वांच्या वतीने पालवे साहेबांचे आभार मानतो आणि इथंच थांबतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कामत शिंगवे या ठिकाणी जय हिंद फाउंडेशन या संस्थेच्या वतीने एक विद्यार्थी एक झाड हा जो उपक्रम आहे अतिशय सुंदर अशा वातावरणात राबवण्यात येत आहे. या उपक्रमाचे कर्ते करविते सन्माननीय पालवे साहेब व त्यांची सर्व टीम या सर्वांचे मी ग्रामस्थांच्या वतीने तसेच कामत शिंगवे ग्रामपंचायतच्या वतीने आभार मानतो. आणि झाड ही काळाची गरज झालेली आहे. झाडे जगवा हे आपल्या भविष्यातील काळाची खूप गरज झालेली आहे. आणि या झाडाचं संगोपन, एक विद्यार्थी एक झाड, त्या विद्यार्थ्यांनी झाड संगोपन केलं तर कामत शिंगवे ग्रामपंचायतच्या वतीने 26 जानेवारी रोजी त्यांना 100 रुपयाचं बक्षीस दिलं जाईल असं मी ग्रामपंचायतच्या वतीने सांगतो.
जय हिंद फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजीराव पालवे साहेब आपल्या गावामध्ये आपल्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांना एक विद्यार्थी एक झाड अशी संकल्पना, चांगली संकल्पना घेऊन आज आपल्या गावामध्ये आले आहेत आणि आपल्या सगळ्या गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना एक झाड दिलेलं आहे. आणि हे झाड प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपलं स्वतःचं जसं <clears throat> संगोपन स्वतःचं करतात त्याचप्रमाणे प्रत्येक झाडाचं संगोपन करायचं आणि याचं प्रत्येकाने अशी प्रत्येक विद्यार्थ्यांनी अशी स्पर्धा लावायची कोणाचं झाड चांगलं आहे असं 8-10 दिवसातून प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापले झाड याचं झाड बघायचं, त्याचं झाड बघायचं, कोणाचं चांगलं आहे असं त्याबद्दल ज्याचं सगळ्यात चांगलं असेल त्याला गावकऱ्याच्या वतीने 15 ऑगस्ट 26 जानेवारी ह्या दिवशी ह्या विद्यार्थ्यांना बक्षीस दिलं जाईल. आणि दुसरं असं की शिवाजीराव पालवे साहेब यांनी आमच्या गावामध्ये येऊन हा मोठा उपक्रम चालू केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि नेहमीच त्यांचं कशा न कशा माध्यमातून या pathardi तालुक्यामध्ये म्हणा जिल्ह्यामध्ये कुठंही काही ना काही चालू असतं, असे माणसं खरंच या देशासाठी एक चांगले म्हणजे प्रेरणादायक आहेत. आणि <clears throat> यांना सरकारने सुद्धा असं काहीतरी त्याबद्दल असं मोठं पारितोषिक द्यायला पाहिजे, त्यांना काहीतरी त्याबद्दल आणखीन काही दिलं तरी काही वावगं ठरणार नाही असं मी सगळ्याच्या वतीने सांगतो आणि याच ठिकाणी थांबतो.
आज आपल्या कामत शिंगवे गावामधील जिल्हा परिषद शाळेमध्ये जय हिंद फाउंडेशन अहमदनगरच्या माध्यमातून एक विद्यार्थी एक झाड असं एक अभियान आपण या ठिकाणी राबवत आहोत आणि आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी आज प्रत्येकाला एक एक फळाचं झाड त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि हा उपक्रम घेत असताना या शाळेचे आदरणीय जाधव साहेब व त्यांचे सर्व शिक्षक सहकारी, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ माजी सैनिक पाटेकर साहेब, संजयजी पाटेकर साहेब, आमचे जय हिंद फाउंडेशनचे शिवाजीराव गर्जे साहेब, चेअरमन साहेब पोपटरावजी कराळे साहेब, उपस्थित असलेले गावातले सर्व मित्र सहकारी मंडळी, खऱ्या अर्थानं आज सर्वांनी या ठिकाणी एक झाडाबद्दल कळकळ, पर्यावरणाबद्दल कळकळ प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. पण आज खरंच या ठिकाणी आल्यानंतर स्वर्गीय आमचे मित्र स्वर्गीय अनिलरावजी कराळे साहेब या गावामध्ये आल्यानंतर त्यांची आठवण या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही आणि त्यांच्या माध्यमातून एक सुंदर अशी या ठिकाणी शाळेची प्रशस्त अशी इमारत झाली. एक उमदा नेतृत्व, नेहमी चांगल्या कामाला पाठबळ देणारं नेतृत्व, आमचे सहकारी म्हणून, आमचे मित्र म्हणून आमचे चांगले त्या ठिकाणी एक नातेसंबंध होते. आज त्यांची या ठिकाणी मी या वृक्षारोपणाच्या निमित्तानं आठवण करतो, त्यांना आदरांजली व्यक्त करतो. विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं ही झाडं देण्यामागचं आपला हा उद्देश आहे की येणारा जो काळ आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागामध्ये झाडाचं प्रमाण वाढलं पाहिजे, ऑक्सिजनचं प्रमाण वाढलं पाहिजे, पर्यावरणाचं संतुलन राखलं गेलं पाहिजे, पाऊस वेळेवर पडला पाहिजे, आपल्याला सगळ्यांना फळं खायला भेटली पाहिजेत, आपल्याला औषधं त्या ठिकाणी मिळाली पाहिजेत, आपलं आरोग्य चांगलं असलं पाहिजे. आणि म्हणून मनुष्य जीवनाला लागणाऱ्या जवळपास सगळ्या गोष्टी या झाडांपासून मिळतात. आणि मग ह्या झाडाकडं आपण कुठंतरी दुर्लक्ष करतोय असं दिसतं, कारण ऑक्सिजनची किंमत आपल्याला हॉस्पिटलमध्ये गेल्याशिवाय कळत नाही किंवा फळाची किंमत आपल्याला स्टॉलवर गेल्याशिवाय कळत नाही. मग आपण ज्यावेळेस विकत फळं त्या ठिकाणी खरेदी करतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की फळाचे भाव खूप वाढलेले आहेत. मग फळाचे भाव का वाढतात? त्याला कारण आहे की फळाची झाडं कुठंतरी कमी पडत आहेत. म्हणून फळाची झाडं जर आपण लावली तर फळाचे भाव त्या ठिकाणी कमी होतील, चांगले सुंदर आरोग्याला लाभ देणारे फळं आपल्याच गावामध्ये तयार होतील. आणि या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपण ही मोहीम घेतोय, कारण विद्यार्थ्यांना झाडाबद्दल प्रेम तयार व्हावं, त्यांना झाडाबद्दल आपुलकी तयार व्हावी, त्यांना झाडाचे फळाबद्दल त्या ठिकाणी माहिती मिळावी आणि त्यांच्या हाताने लावलेल्या झाडाची फळं त्यांना खायला मिळावी. म्हणजे एकंदरीत एक चांगली प्रगती आपण ज्याला म्हणतो, विद्यार्थी जीवनापासून प्रगती व्हावी, विद्यार्थ्यावर चांगले संस्कार व्हावेत. खऱ्या अर्थाने या उद्देशानं आजचा हा उपक्रम आपण आज या ठिकाणी राबवत आहोत. मी सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगतो, घरी घेऊन जायचीच, बरोबर आहे का? घरी गेल्यानंतर काय करायचंय? झाडांना लावायचंय, त्याच्यानंतर त्याला पाणी घालायचंय, पाणी घालून मोठं करायचं आणि मोठे झाल्यानंतर तुम्हाला त्या झाडांचे काय मिळणार आहेत? फळं खायचीत आपल्याला. आणि ज्यावेळेस आपल्याला गोड फळं खायची, जीवनामध्ये चांगलं करायचं, त्यावेळेस थोडेसे कष्ट घ्यावे लागतात. मग शिक्षण जीवनामध्ये असो किंवा झाडांना पाणी घालायचा विषय असो, चांगलं जीवन जगण्यासाठी प्रामाणिकपणे काम करावं लागतं, त्याच्यानंतर जीवन चांगलं होतं. म्हणून सर्वांनी घरी जाऊन ही झाडं चांगले खड्डे घेऊन त्यामध्ये खत टाकून झाडं लावायचे आणि त्या ठिकाणी पाणी घालायचं. ग्रामपंचायतच्या आमच्या सहकारी मित्रांनी या ठिकाणी सांगितलंय तुम्हाला, ज्याचं झाड चांगलं होईल त्याला त्या ठिकाणी बक्षीस मिळणार आहे, बरोबर आहे का? म्हणून कोणीही झाड जळून द्यायचं नाही आणि झाडाला जीव लावायचा. आपण झाडाला जीव लावला की झाड आपल्याला जीव लावतंय, बरोबर? तर आजचा असा गोड हा कार्यक्रम, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गावातील सर्व या ठिकाणी हा कार्यक्रम राबवण्याची आम्हाला संधी दिली त्याबद्दल जाधव सर, पोटे सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं देखील मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. कारण चांगलं काम करण्याची गरज खऱ्या अर्थानं आता सुरू झालेली आहे. कारण आज आपण पाहतोय वाईट काम करणाऱ्या लोकांवर कालांतराने खूप वाईट दिवस येतात. म्हणून कोणावरही वाईट दिवस येऊ नयेत म्हणून सगळ्यांनी सद्बुद्धीनं चांगलं काम केलं पाहिजे आणि चांगल्या कामाची फळं ही चांगली असतात. हे आपल्याला शाळेमध्ये शिकवलं जातंय आणि कीर्तनामध्ये, प्रवचनामध्ये किंवा व्याख्यानामध्ये अनेक थोर मंडळी आपल्याला नेहमी सांगते. म्हणून आपण त्या गोष्टीचं अवलोकन केलं पाहिजे. आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.